नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. कशी दिसते मी? <laughs> नवीन लोक असतात ना सबस्क्रायबर, त्यांना असं वाटतं ही बाई अशी काय करते एवढं वय असून, म्हणजे हे सगळं तरुणांनीच करायचं, ते इंस्टाग्रामला रील्स लावण्यासाठी असं वाटतं. असं काय नाही, आम्ही यूट्यूबला व्हिडिओसुद्धा करतो अशी. आणि त्यांना काय वाटतं, असं साडी बिडी नेसून सगळं करण्यापेक्षा त्यांना असं वाटतं की ते छोटे छोटे कपडे घालून असं असं डान्स केलं की ते जास्त चांगले होतात रील्स. असं काय नाही, <laughs> छान राहिलं की छान होतात व्हिडिओज. आम्ही त्याला रील्स तुम्ही त्यांना म्हणता कारण एवढी एवढीशी करता म्हणून. तर असं नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ही आजची माझी साडी नवीन आहे, 250 रुपयाची, अतिशय सुंदर साडी आहे, सुंदर. थांबा, आधी साडी दाखवते आणि मग गप्पा मारूया आपण. बायकी गप्पा, इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट. आयुष्य असं छान छान घालवायचं बरं का. हे बघा, छान आहे ना आता उन्हाळ्याला ही साडी. असं हल्ली जोरात गिरकी मारली की नाही, गरकन चक्कर येते आणि म्हणायचं आता झाला आपला, आता साठी उलटली ही, अशी गरकन चक्कर मारता येत नाही, पहिल्यासारखं वागून चालत नाही. मला तर ते असे खाली वाकून व्यायाम करतात की नाही, ते सुद्धा केलं की गरगरायला लागतं, म्हणून मी योगाच्या भानगडीलाच जात नाही. मी आपलं सेफ सेफ राहते, छान छान राहते, मस्त राहते. जो झेपेल तो व्यायाम करते. उगाच मैत्रीण एक सगळं काय करते म्हणून मी तसले उद्योग करत नाही आणि हातपाय मोडून घेत नाही. कितीतरी मैत्रिणी आहेत हातपाय बगडवून घेतलेल्या आणि 6-6 8-8 महिने त्यांचे काय लिगामेंट्स काय काय तुटलेत म्हणे पायाचे, काय काय किती मैत्रिणींचे प्रॉब्लेम झालेत, गुडघे काय <laughs> वाकडे झालेत. तर आम्ही तसले उद्योग करत नाही. आम्ही असे उद्योग करतो जे आम्हाला खूप छान वाटतात आणि तुम्हाला मोटिवेट करतात छान राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. आयुष्यात तुम्हाला कोणी हा घे ग बाई थोडा आनंद म्हणून कोणीही आणून देणार नाही, तुमचा आनंद तुम्हीच निर्माण केला पाहिजे. तर आता बघा मी काय घातलेलं आहे का, खूप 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 वर्षापूर्वीचं हे मंगळसूत्र आहे. अजूनही किती छान राहिलेलं, जरासं ब्लॅकिश झाला असेल, गेला असेल रंग, गेला तर गेला, आता काय वाटेल त्या रंगाची घालतात, रंग गेला म्हणून काय टाकतात का काय. बरोबर 38 वर्ष झाली माझं लग्न झालं त्या वर्षी मी पुण्यातनं घेतलं होतं हे कानातलं. बघा 10 रुपयेवालं, हं जास्त नाही.
हे सगळं असलं ना स्ट्रीट मार्केटला मिळतं किंवा मेळे लागतात की नाही. आता बघा सगळीकडे जत्रा सुरू होतात, प्रत्येक देवाच्या जत्रा सुरू होतात, प्रत्येक धर्माच्या देवाच्या जत्रा सुरू होतात आणि तिथे हे सगळं असं स्वस्त आणि मस्त मिळत असतं. आमच्या गावात आजूबाजूला एवढे मेळे लागतात, मेळा मेळा ळ ळ ळ कमळवाला मेला, kumbh mela, आला का लक्षात? त्याच्यासाठी आम्हाला कुंभमेळ्याला जायची गरज नाही. तिकडे जाऊन काय त्रिवेणी संगमावर आंघोळच करायची ना. तुम्ही कुठे तिथे काय राईड करताय का, हिंडताय का, फिरताय का, तो शो बघताय, लाईट शो बघताय का, कुठे पॅराशूटला हे करताय का, कुठे वॉटर स्पोर्ट्स करताय, काही करत नाहीये. किती छान छान मग 12 ज्योतिर्लिंगांची तिथे मोठी देवळं केलेली आहेत, पुन्हा रुद्राक्षाचे 12 ज्योतिर्लिंग केलेले आहेत, पुन्हा ह्याचं देऊळ केलेलं आहे व्यंकटेशाचं, जणू काय तुम्ही तिथे तिरुपतीला गेल्याचं फील यावं असं इतकं सुंदर सुंदर सगळं केलेलं आहे. ते सगळं बघायचं राहिलं बाजूला आणि जातात माणसं डुबुक आंघोळ करायची, बाहेर पळत पळत यायचं. आणि जर का प्रचंड गर्दी असेल तर तुम्ही परत आलात तर भगवंताची कृपाच म्हणायची त्याला. आम्हाला तर जरासुद्धा गर्दी खपत नाही. साध्या थिएटरमध्ये गेले तरी आमचा जीव घुटमळतो, आम्हाला ते झेपत नाही, त्यामुळं आम्ही असले उद्योग करत नाही. भगवंता आमचा इथूनच नमस्कार. पण देवाने आम्हाला पंचगंगा एका बाजूला आहे आणि आमच्या एका बाजूला कृष्णा नदी आहे आणि त्यामुळे इतकं मस्त मस्त आम्हाला दोन्ही नद्यांचं पाणी आम्हाला घरपोच येत असतं आणि त्यांनी आम्ही रोज पवित्र स्नान करत असतो. तर त्यामुळे हे सगळं. आणि कोणीतरी लिहिलंय, मॅडम ते तिथे गेल्यावर पाप धुतलं तर नको, आमची राहू देत पापा आमच्याजवळ, म्हणजे पुढचा जन्म आम्हाला मिळेल. अहो ही पापं जी आहेत, समजा तुम्ही बँकेतनं कर्ज काढलं तर ते फेडायलाच लागणार ना. कितीही समजा कोणी सरकारने माफी केली तरी फेडावं हे लागतंच, जरासं काहीतरी थोडी सूट मिळेल हो, पण फेडावं फेडावं लागणारच आहे. तसं आपली ही जी सगळी कर्म आहेत, आयुष्यात काही ना काहीतरी पाप केलेलं आहेच हो, काय काय कमी करतो काय पाप? विहित अवि म्हणजे माहीत असताना न माहीत असताना, कळत असताना न कळत असताना, ही जी आपली अनेक पापं केली गेलेली असतात. पाप म्हणजे काय, ॲक्च्युली पापच पाहिजे असं नाही. एखाद्या व्यक्तीला आपण दुखावतो मानसिकरित्या, काया वाचा मने, कधी शारीराने आपण एखादं पाप करतो, कधी मनाने करतो, कधी वाचेने करतो, जे आपण सातत्याने पाप करत असतो. अगदी दुसऱ्या व्यक्तीच्या विषयी चुकीचं बोलणे, चहाड्या करणे हे सुद्धा पापच आहे. निंदा करणे हे पापच आहे. दुसऱ्याला वाईट बोलणे हे पाप आहे. दुसऱ्याचं वाईट दाखवणे हे सुद्धा पाप आहे.
तर त्यामुळे ही अशी आपण पापं अनेक केलेली आहेत आणि ती आपण फेडायची आहेत. फेडूनच जाऊया जाताना, आणि काय पापं फेडायची राहिली तर पुन्हा घेऊया जन्म. इतका सुंदर आज एका एकीनं लिहिलेलं आहे की किती सुंदर नवीन कल्पना मॅडम तुम्ही मांडलेली आहे की पुन्हा नव्याने जगण्यासाठी छान मरावं, असंच आहे काहीतरी. मी आता ते समोर नाही आहे माझ्या, तर आता तुम्हाला दाखवायचं आहे, थांबा आता आधी हे आधी बघूया. आता असले आणि एक 2-3 रंग घेऊन येणार आहे, वाडीला गेले ना की तिथनं घेऊन येईन. हे एक कोल्हापूरला नाही मिळणार, वाडीत नक्की मिळतील, नरसोबाच्या वाडीला. आणि हे मॅचिंग आहे ना, हे 50 रुपयाच्या बांगड्या बघा. हे सगळं आपल्याला टकाटक लागतं. आम्ही संसारातच राहणार, आम्हाला संसारातनं मुक्ती नको, हे सगळं आम्हाला पाहिजे. आणि कुठं ते आम्हाला काही झेपणार नाही बाबा, सगळ्यातनं विरक्त व्हायचं. नो जमेगा नहीं हमको, संसार करने का है, कुटुंब मय रहने का है हमको, कुटुंबात राहायचं आहे आम्हाला आणि कुटुंबात आम्ही पडलेलं आहे, संसाराची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. तर त्यामुळे <clears throat> आम्हाला संसारातच राहिलं पाहिजे, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडत. आणि हेच आमचं मोठं देवाने आम्हाला सोपवलेलं कार्य आहे आणि त्याच्यात आम्हाला यशस्वी झालंच पाहिजे किंवा ते आम्हाला केलंच पाहिजे. यश न मिळणं हे परिस्थितीवरती अवलंबून आहे. त्यामुळे आम्हाला काही आमची पापं धुवायची नाहीत हे निश्चित असू देत, राहू देत. आणि नाहीतर मग असं व्हायचं ना, पाप धुवून आलो की मग पुन्हा पुढचे अनेक वर्ष राहण्यासाठी पाप केली पाहिजेत ना, आणि पाप करणारच माणूस. त्यामुळे आम्ही पाप धुण्यासाठी नाही, एन्जॉयमेंटसाठी जाऊ, तिथला सगळा माहोल बघण्यासाठी नक्की जाऊ. पण कधी जाऊ? जेव्हा तिथे गर्दी नसेल, भगदड नसेल. आता बघताय ना भगदडमध्ये काय व्हायला लागले. जाऊ दे, तो विषय आपला नाही. ज्यांचं जिथं असेल झालं, जे काय झालं ते झालं, त्याबद्दल बोलण्याचा, पण जे काही झालं ज्यांचं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर ठीक आहे, मग आम्हाला कुटुंबातच राहायचं आहे. आम्हाला कुटुंबात राहून सगळी कर्तव्य करून त्यातनं मुक्त व्हायचं आहे, आमच्या कर्तव्यातनं मुक्त व्हायचं आहे, आमच्या जबाबदारीतनं मुक्त व्हायचं आहे. जी काही ढीगभर सारी आपल्या आयुष्यामध्ये संकटं येतील, अवघड प्रसंग येतील, त्या सगळ्यांना तोंड देत आम्हाला जगायचं आहे. आणि हे जगणं म्हणजेच आमची मुक्ती आहे. मरणं ही आमची मुक्ती नाही. आणि पापातनं मुक्ती हा कन्सेप्टच नाही आहे. पापातनं मुक्ती मिळूच शकत नाही. कशी मिळेल हो केलेली पापं? मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना, थोडंसं त्याच्यातनं कमी होईल जरासं, काय तीव्रता, पण मुक्ती कशी मिळेल? बरं असू दे, चला, ज्यांना घ्यायची आहे त्यांनी जावी बाग. पण तुम्हाला मी सांगते की आमच्या आता हे मी असं बांधते की नाही, हे बांधलं पण काल मला एक कोणतरी म्हटलं, ओ ते काय ते बांधलंय तुम्ही ते असं. मी म्हटलं काही नाही, असं नाही, असं बांधलंय. म्हणजे ते पुढून असं जरा आणि जरा वर होतो, ते बुचडा काय बांधलाय म्हणले असं तुम्ही जटा बांधल्यासारखं. म्हटलं जटा नाही आहे, हे असं बांधलंय हे बघा. तर हे असं पदर दाखवलं का मी तुम्हाला, बघितलं का तुम्ही? बघा पदर छान. हे काय आहे इथे, क्या दिख रहा है इधर? काहीतरी दिसलो मला आता, तुम्हाला दिसलं का हे? परवा सुद्धा ही मी अशीच काहीतरी जाऊन आलेली आहे बाजारात. हे बघा, हे बघा, हे बघितलं का? परवा मी बाजारात अशीच जाऊन आले आणि नंतर घरी आल्यानंतर मला समोरच्या वहिनी म्हटल्या, वहिनी ते काय चकचकायला लागले बघा. बघितलं, आत्ताही तसंच झालं असतं. चला आता काढते व्यवस्थित. नवीन आहे साडी, कळायला नको. हा मग असलं तर असलं, नवीन आहे आमची साडी, आता घडी मोडलेली आहे. तर अशी ही सगळी मज्जा मज्जा आहे. मला अजूनही वाटतं की ज्यांनी ज्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे kumbh mela विषयी, तर हा प्रत्येकाच्या भावनांचा प्रश्न आहे. माझा मात्र भाव तिथं देव आहे, माझ्या घरातच माझा देव आहे, माझं कुटुंब माझं देव आहे, आसपासची माणसं माझी देव आहेत. आणि मी तुम्हाला सांगते, हा वयोमानानुसार झालेला फरक असतो बरं का, वागण्यातला आणि बोलण्यातला, अनुभवातनं आलेला. त्याच्या आधी मलाही असं वाटायचं इकडं फिरूया तिकडं फिरूया वाटायचं, मला जमत कधीच नव्हतं. पण तरी माझं जग फिरून झालेलं आहे, भारतही फिरून झालेला आहे, नाही असं नाही आहे. पण सारखं मला टाराटारा हिंडायला आवडत नाही आणि एकदा एका ठिकाणी जाऊन आलं की परत मला त्या ठिकाणी जावंसं वाटत नाही, नवीन ठिकाणी जावंसं वाटतं. पण अजून तो काही योग येईना आणि हातीपायी धडधड आहे तोपर्यंत देवाची इच्छा असेल तर घेईल बोलून दर्शनाला, आहे की नाही, भेटायला. नाहीतर आपण आपलं सुखी आनंदी मस्त कशासाठी करायचे हे सगळं पर्यटन आणि देवदर्शन? स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी आणि सर्वांच्यामध्ये आनंद पसरवण्यासाठी आणि आपल्या मनामध्ये बुद्धीमधल्या नकारार्थी विचार जाण्यासाठी, सकारात्मक ऊर्जा भरून घेण्यासाठी आपण तिथं जात असतो. तर मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की तुमच्याही गावात आसपास जी काही सकारात्मक ऊर्जा देणारी स्थळं असतात, प्रार्थना स्थळं असतात, ज्या ठिकाणी आपण काही जण त्याला देवळं म्हणता, काय म्हणता, तर असं जे जे असेल त्या ठिकाणी नक्की जा, सकारात्मक ऊर्जा घेऊन या, सकारात्मक ऊर्जा द्या. आणि जर का तुम्ही माणसातच देव बघायला शिकलात तर माणसांच्यापासून ज्या प्रत्येकाच्यात काही चांगले गुण असतात, काही वाईट गुण असतात, तर त्यांचे चांगले गुण आहेत ते घ्या आणि त्यांना आपली पॉझिटिव्हिटी वाढवा. निगेटिव्ह जी असते ऊर्जा लोकांची ती फेकून द्या, त्याच्याकडे लक्षसुद्धा देऊ नका. मला मात्र चॅनलवरती बऱ्याच वेळेला निगेटिव्ह जे काही कमेंट्स करतात त्यांना उत्तरं द्यावी लागतात, इच्छा नसते, पण तरी मला असं वाटतं की नाही, त्या कसं आहे की दगडाला जेव्हा देव पण आणतात तेव्हा छिन्नी मारावीच लागते. तुम्ही नाही का छिन्न्या मारत मला आणि मला आकार आणवायचा प्रयत्न करता. चांगल्या लोकांसाठी बोलते, वाकडं बोलणाऱ्यांच्यासाठी हा काय प्रश्न नाही आहे, ते वाकडेच असतात, ते सोडून द्या. पण तसंच म्हणून मी पण काही वेळेला चांगलं बोलत असते, वाईट बोलत असते, तीव्र बोलत असते, तिखट बोलत असते, कडवट बोलत असते आणि तुमच्यातली निगेटिव्हिटी काढण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे आपल्या एकमेकांचा हा जो <clears throat> संभाषण आहे, तुमचं कमेंट्समधनं माझं हे असं प्रत्यक्ष ते एकमेकांच्यातली सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी, आणि ह्यालाच म्हणायचं की माणसातला देव असा बघायचा. हा आले का? थांब, ये की ये. काय आणलीस? टाक टाक, हे बघ <laughs> परवासारखं झालं बघ परत. हां, असंच होतंय ते माझं. जाऊ दे सर. तर तुला गंमत हे बघ, thank you. मावशींनी याच्यावरचा ब्लाऊज शिवून दिलेला आहे. हा बघा. अगो बाई बाई, आमच्या मावशींची फॅशनची काय हे नाही, भरपूर फॅशन. म्हणून मी पण स्वस्तात साड्या घेते आणि त्यांना ब्लाऊज शिवायला देते. त्या काही प्रयोग करत नाहीत, त्या एक्सपर्ट आहेत, <laughs> त्यामुळे तो काय प्रश्न नाही. फक्त वेगळे वेगळे ब्लाऊज त्यांना मी घालते, त्यांनी शिवलेले. हे बघा, याला काहीतरी कॉलर शिवलेली आहे आणि छान आहे, हात मोठे केलेले आहेत, मस्त आहे ना ही पण. हे पण घालून दाखवते, थांबा आता थोडं. आता जरा एक काम आहे ते करून येते आणि त्यानंतर हा ब्लाऊज घालून दाखवते. मावशींनी आणून दिलेले आहेत 2-3 ब्लाऊज. बाय. चला, आपल्याला भगवंतानी दिलेलं जे असतं की नाही ते असं आपणही दिलं पाहिजे इतरांना, म्हणजे तो जास्त देणार ना. मग तुम्ही मला म्हणता एवढी कशाला खरेदी करता? अरे मी एवढ्या साड्या घेते म्हणून ते दुकानदाराचा सेल होतो, मी एवढ्या ब्लाऊज शिवते म्हणून मावशींना हे मिळतात, कामही मिळतं आणि सगळंच. मग त्यात काय होतं? आणि स्वस्तात मस्त असतंय आपलं. आणि एक तुम्हाला गंमत सांगायची आहे, तुम्ही मला काय म्हणता, मॅडम हे जे आहे ना हे असं आडवं करून असं ते करतात की नाही बायका, आडवा पदर लाव, मला तर आवडतच नाही. आम्हाला आमच्या वयामध्ये हेच पदर छान दिसतात. एक बऱ्याच वेळेला बऱ्याच कार्यक्रमांमध्ये <laughs> तरुण पोरी करतात तेव्हा त्यांना ते छान दिसतं, पण हे असं करून हा असा करतात आडवा पदर आणि हिथं एक पिन लावतात आणि हे असं करतात.
काय चांगलं दिसत नाही ते. ना बेंगॉली साडीला ते छान दिसतं, ह्या साड्यांना नाही दिसत. चला बाय. तुम्हाला तोही ब्लाऊज घालून दाखवणार आहे, पण आधी एक माझं काम आहे ते मी करून येणार आहे. आज तुम्हाला आणखीन एक गंमत दाखवायची राहिली. हे बघा, त्या मोनालिसाप्रमाणे आज मी डोळे काढलेले आहेत. मला बरं वाटतंय, गार वाटायला लागले मला. आणि ते आयलायनर वगैरे नाही वापरत, ती ह्याची स्टिक आहे माझ्याकडे, तुम्हाला माहिती आहे. ही बघा <clears throat> साधी स्टिक हो, ह्याची ह्याची याची याची काय करताय. हे बघा, ही स्टिक आहे, यानं असं करायचं, 5 रुपयाला मिळतं आहे. आणि ही काजळाची स्टिक 5-5 रुपये, हीच वापरते मी, बाकी काही नाही. चला तर हे वापरलेलं आहे, त्यामुळे जरा पापण्या दिसायला लागलेल्या आहेत, जरा काळं लागल्यामुळे, नाही तर हल्ली पापण्याही दिसत नाहीत आणि भुवयाचे केसही दिसत नाहीत. वय झालं, चालायचंच. चलो ब्लाऊज घालूया आता, कसा झालाय बघायला पाहिजे. चला 2 वाजले, बाहेर जाऊन आले, काम होतं म्हणून. किती प्रकारचे स्टोल ग बाई लागतात आपल्याला. छान आहे ना हा पण स्टोल, मस्त आहे, मला आवडतो आणि मऊ आहे, छान आहे. हल्ली शाली बिली सगळ्या गेल्या, त्यामुळे शाली गेल्या, स्वेटर गेले. यावर्षी तर एक सुद्धा स्वेटर बाहेर काढला नाही, लागलाच नाही. थंडी होती मध्ये, नाही असं नाही, पण ह्याच्यावरच ही शाल, हाच स्टोल छान आहे ना, पण मस्त वाटतं मला. माझी आपली बांधायची स्टाईल एकदम सोपी आहे, मी आपलं असं करते. चलो मस्त, चला जेवूया काय. <laughs> बाहेरून येता येताच घेऊन आले मेसबंद डबा. चला चला बसूया.